आधीसून दिलेली यादी केंद्रात गेली तर ती दुसरीच यादी तिकडून येईल कोणी कोणी कोणाला रिटायर करायला भाग पाडलं कोणाला जनतेने नाकारलं हे ना विधानसभा निवडणुकीचे निकाल ज्या दिवशी लागतील त्या दिवशीच हा सामना पूर्ण होईल एवढा मोठा निधी राज्याच्या तिजोतून देण्याची आवश्यकता नाही मुख्यमंत्र्यांना फार वाटलं तर स्वतःच्या खिशातून द्यायला पाहिजे होत छत्रपती संभाजीनगर मध्ये राजकारण सुरू झाले असं म्हणतात राजू शिंदे जे आहेत भारतीय जनता पार्टीचे माझी उपमहापौर राहिलेले तेच ठाकरे गटात तुमच्याकडे प्रवेश करतात काय होते शिवसेना फोडाफोडीचं राजकारण होईच करत नाही पण तू कोणाला स्वतःहून शिवसेनेचं मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा असेल तर त्याला आम्ही थांबवू शकत नाही कारण शेवटी संघटना मोठी झाली पाहिजे संघटनेत वेगवेगळ्या प्रकारची सगळी मंडळी आली पाहिजे त्यामुळे मला असं वाटतं कोणी येत असेल संघटनेत तर त्याला सामावून घ्यायला काय शिवसेनेला मला असं वाटत नाही की फार अडचण आहे तर निश्चित अशा पद्धतीनं काही लोक भारतीय जनता पार्टीत येत असतील तर त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला जाईल जवळपास राजू शिंदे यांच्यासुद्धा सहा नगर येत आहेत त्यामुळे तुम्ही भाजपला खंडार पाडताय मला असं वाटतं ही संख्या आकड्यामध्ये बराच फरक आहे हे महिन्याभरात आणखी आकडे व्यवस्थित स्पष्ट होतील इतिल। किती लोक येतील बिलकुल सहाच्या पुढे आम्ही निश्चित जाऊ परंतु गोष्टी हळूहळू येणाऱ्या महिन्याभरात विधानसभेच्या आधी पूर्ण प्रक्रिया संभाजीनगरात तरी आम्ही पूर्ण करू दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे तुमचे जे माजी महापौर आहे नंद्रकुमार पोटेल अनिता पोटेल यांना भाजपकडून सोडण्याचा प्रयत्न सुरू आहे विधानसभा विधान परिषद असते काही आम्ही त्यांच्या असं काही मला नाही वाटत असं तर ते भाजपचे लोक को कोण आला बोलतात आणि त्यांच्या का हातात काय द्यायला आधी इथून दिलेली यादी केंद्रात गेली तर ती दुसरीच यादी तिकडून तेव्हा इथल्या राज्याच्या नेत्याच्या हातात काही उरलंच नाही भाजपामध्ये तेव्हा असं मला नाही वाटत कोणी कोणाला आमदार करू विधान परिषद देऊ हे करू ते करू कोणी सांगू शकतं किंवा ते होऊ शकतं आणि नंदकुमार घोडेले जुने शिवसैनिक आहेत महापौर राहिले ते राहिले त्यांच्या पत्नी राहिल्या स्टँडिंग कमिटीचं सभापती पद त्यांनी त्यांच्याकडे राहिलेलं त्यामुळे मला वाटत नाही असं प्रयत्न करतात भाजपले बऱ्याच दिवसांना करतात पण तसं काही होईल असं मुळच नाही विश्वचषक मध्ये सुरेश कुमार यादवने जसा कॅच घेतला पूर्वी एक जणांची विकेट घेतली कधी असं मुख्यमंत्री मला असं वाटत अजून सामना संपलेला नाही अजून सामना विधानसभेच्या सा निवडणुका पूर्ण होतील त्या दिवशी तो संपेल त्या दिवशी कळेल कोणी कोणाची विकेट घेतली कोणी कोणी कोणाला रिटायर करायला भाग पाडलं कोणाला जनतेने नाकारलं हे मला असं वाटतं ज्या दिवशी विधानसभेच्या निवडणुकीच्या निकाल लागतील त्या दिवशी स्पष्ट होईल शंभर टक्के शंभर टक्के सामना पूर्ण झालेला नाही विधानसभा निवडणुकीचे निकाल ज्या दिवशी लागतील त्या दिवशीच हा सामना पूर्ण होईल योगेश्री भोकरणकरून त्यांच्या मला असं वाटतं ज्या महानगरपालिकेच्या लोकांनी नोटीस दिली त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे सगळ्यात आधी अशा गैरसमजातून नोटीस देतात त्या अधिकाऱ्यावर सगळ्यात आधी कारवाई केली पाहिजे कारण अशा अनेक गोष्टीत घडलेल्या आहे मग अजितदारांच्या बाबतीत घडतंय ते आपले गोंदियाचे कोण पटेल राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल त्यांच्या बाबतीत घडतंय आहे आता रवींद्र वायकरांच्या बाबतीत घेताय मला असं वाटतं ही कारवाई ही नोटीस पाठवणाऱ्या अधिकाऱ्यांनी चुकीची नोटीस पाठवली म्हणून सगळ्यात आधी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे नवाब मलिक म्हणायची नवकुळातील त्यांची भूमिका आहे मलिकांबाबत जनतेत रोष आहे अजित पवारांनी लक्ष द्यावा असं विश्व हिंदू महाराष्ट्र आणि गोव्याचे मंत्री गोविंद शेंडे व्यक्त केले मला असं वाटतं आता विश्व हिंदू परिषदेच्या लोकांचं ऐकण्याचे दिवस भारतीय जनता पार्टीनं संपवलेले त्यांनी फक्त त्यांच्यासाठी काम करायचं बाकी निर्णय किंवा सूचना करायच्या नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली याच नवाब मलिकावर भारतीय जनता पार्टीने दाऊदशी संबंध असल्याचं वारंवार सांगितलेलं आहे पुरावे देतो सांगितलेलं आहे हा हेच नवाब मलिक देशद्रोही आहे अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतलेली आम्ही घेतली नव्हती आणि हेच नवाब मलिक आज अजितदादांबरोबर बसतात आणि हेच अजितदादा आज देवेंद्रजींबरोबर बसतात अमित शहा बरोबर बसतात नरेंद्र मोदीजींबरोबर बसतात मला असं वाटतं हेच देशद्रोही तुम्हाला चालतात का म्हणजे तुम्ही शेवटी निवडणुकीचं राजकारण करता अशा प्रकारची भूमिका जनतेमध्ये निश्चित जाईल कारण तुमचं कथनी आणि करणी जी तुमची भाषा आहे कथनी आणि करणी तर या दोन्हीमध्ये तुमच्याच फरक आहे तर कोण तर सुरू झालेला आहे तेरा पर्यंत दौरा चालणार आहे तेरा जुलैला ठरवणार हा वेगळा मुद्दा पण ते ज्या विषयासाठी लढा देतात त्या लढ्याला मराठवाड्यातून प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि ते जे भूमिका मांडतात ते काय ओबीसीतून आरक्षण द्या असं मुळीच म्हणत नाहीये जे ओबीसी त्यांना ओबीसीचा दर्जा द्या असं ते म्हणतात आणि मला वाटतं कुणबी आणि मराठा हे काय वेगळं असायचं काही कारण नाही कुणबी आता या सगळ्या मराठवाड्यात सगळ्यात लोक कुणबी होते आता विदर्भात कुणबी कोण आहेत मराठेच कुणबी झालेले आहेत ना हीच भूमिका त्यांची आहे आणि मला असं वाटत ते जी भूमिका घेतील ती वेगळी भूमिका राजकीय भूमिका परंतु निश्चित मराठा समाजाला एक ते एकत्रित करतात हे तर नाकारता येणार नाही बासुल फेंडचा प्रकल्प आठ जे आहे ते औद्योगिक क्षेत्र मला असं वाटतं याला अजून अनेक दिवस बाकी आहे शेतकऱ्यांचा विरोध बारसू प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात आहे शेतकऱ्यांना या भागातील जैवविविधता नष्ट करून बारसू प्रकल्प रिफायनरीची गरज नाही आहे म्हणून अशा प्रकारे घोषित झालं त्याला सजेशन ऑब्जेक्शन शेतकऱ्यांची भूमिका याच्यात निर्णायक ठरेल तुमचा सहकारी पक्ष आहे काँग्रेस काँग्रेसने विधानसभा निवडणुकीसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील इच्छुकांशी अर्ज मागवले अर्जासोबत वीस हजारांचा पक्ष नेहमी जमा करावा सुद्धा नाही मला असं वाटतं अर्ज घेणं काही वाईट नाही आहे शिवसेनेनं सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाची लोकसभेच्या आधीच बैठका घेतलेल्या आहेत पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या पूर्ण बैठका शिवसेनेच्या खूप आधी लोकसभेच्याही चार महिने सहा महिने आधी घेतलेल्या आहेत त्या सगळे पक्ष राजकीय दृष्ट्या तयारी करत असतात त्यांचं काय चूक आहे असं मला वाटत नाही कुठं ते मजबूत आहेत कुठं मजबूत नाही कुठं अर्ज येतात कुठे येत नाही आलेले अर्ज किती चांगले चांगले म्हणजे निवडणुकीच्या नुसार किती चांगले ह्या सगळ्या गोष्टी निश्चित सगळे पक्ष बघत असतात क्रिकेटची जी टीम आली होती त्यांना अकरा कोटी रुपये मला असं वाटतं सरकारी तिजोरीतून एवढा बक्षीस द्यायची गरज नाही आणि त्यांनाही बक्षिसाची आवश्यकता नाही कारण ऑलरेडी ज्या पद्धतीनं क्रिकेट आपल्या बीसीसीआय कड ज्या पद्धतीनं आय पी एल असेल या सगळ्या याच्यातून जो मोठ्या प्रमाणावर पैसा हा जमा होत असतो पैसा म्हणजे खर तर या आय पी एल वगैरे या पैशासाठीच आहे असं असताना अशा याच्यातून सुद्धा मोठा मानधन मिळत असतं क्रिकेटपतून त्यांचा आदर केला पाहिजे याच्याविषयी मनात काही किंतू परंतु मुळीच नाही तर एवढा मोठा निधी राज्याच्या तिजूतून देण्याची आवश्यकता नाही मुख्यमंत्र्यांना फार वाटलं तर स्वतःच्या खिशातून द्यायला पाहिजे